मंडल प्रकरणात शिवसेना सोडली, आता खुर्ची का उभवत आहात? संजय राऊत यांनी थेट भुजबळांनाच अंगावर घेतलंय. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावरून नाराजी दर्शवत महायुतीमधील मंत्री छगन भुजबळ यांनी जोरदार टीका केली आहे. सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत सरकारने काढलेला GR संभ्रम निर्माण करणारा असल्याचे भुजबळ काल म्हणालेले होते. हा शासन निर्णय रद्द करावा किंवा त्या सुधारणा करावी अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र आता याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. मंडल प्रकरणावरून भुजबळांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता, मग आता ते खुर्चीला का धरून आहेत, खुर्ची का उभवत आहेत, हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे, अशी खोचक टीका संजय राऊत यांनी केली आहे. छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसींसंदर्भातील भूमिका स्पष्ट केली. या संदर्भात आपण याचिका दाखल करणार असल्याचं भुजबळ यांनी म्हटले. त्या मुद्द्यावरून आता राऊतांनी भुजबळांवर निशाणा साधत त्यांना थेट अंगावर घेतलंय. छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत. मंडलच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेना सोडली, राजीनामा दिला, मग आता इथे महायुती सरकार मंत्रिमंडळात खुर्ची का उभवत बसलेले आहेत? मी माझ्या समाजासाठी बसलोय असं भुजबळ साहेब म्हणतात आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना प्रमुख असताना भुजबळांनी त्यांच्या त्या समाजासाठीच्या शिवसेनेचा राजीनामा दिला होता. पक्ष सोडला, मग आता तुम्ही खुर्चीला चिकटून का बसला आहात, असा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे, असं राऊत यांनी म्हटलं आहे.
आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपलेली आहे. फडणवीसांनी काल पेढे खाल्ले, पेढे वाटले. आता ओबीसींना पेढे वाटावेत त्यांनी, वाटावेत ना. आणि छगन भुजबळ हे ओबीसींचे नक्कीच नेते आहेत. मंडलच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता. मग इथे का मंत्रिमंडळात बसलेत अजून खुर्ची उभवत? मी माझ्या समाजासाठी बसलोय असे आमचे भुजबळ साहेब म्हणतायत आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठीच त्यावेळेला शिवसेनेचा राजीनामा दिला होता, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख असताना. मग आता तुम्ही खुर्चीला चिटकून का बसलेला आहात? हा एक महाराष्ट्रासमोर पडलेला प्रश्न.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता. अजित पवारांनी महिला
Bureau report, SBN Marathi, Mumbai.